नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय चंद्रपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती, त्याबद्दलच एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेला आहे. त्या महत्त्वपूर्ण अपडेटबद्दल आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, सफाईगार या पदासाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी असणार आहे. काय नेमकी जिल्हा व सत्र न्यायालय चंद्रपूर यांच्याकडून माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती पाहूया. सफाईगार पदासाठी होणाऱ्या स्वच्छता व चापल्य चाचणी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांची स्वच्छता व चापल्य चाचणी परीक्षा सोमवार दिनांक 4/8/2025 व मंगळवार दिनांक 5/8/2025 रोजी जिल्हा न्यायालय चंद्रपूर येथे गटनिहाय म्हणजेच बॅच वाईज घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेकरिता पात्र उमेदवारांनी खाली दर्शवण्यात आलेल्या वेळेपूर्वी 1 तास आधी उपस्थित राहावे. परीक्षा सुरू झाल्यानंतर उशिराने आलेल्या उमेदवारांना परीक्षेकरिता प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर सफाईगार या पदासाठी अर्ज केलेला असेल तर त्या पदासाठीची स्वच्छता व चापल्यता चाचणी परीक्षा ही घेण्यात येणार आहे 4/8/2025 सोमवारी आणि मंगळवारी 5/8/2025 या दिवशी. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, स्वच्छता व चापल्यता चाचणी परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, ही जी शारीरिक स्वच्छता आणि चापल्यता चाचणी जी आहे ती 4/8/2025 रोजी आणि 5/8/2025 रोजी घेतल्या जाणार आहे. ते सुद्धा सिरियल क्रमांकानुसार स्वच्छता व चापल्यता चाचणी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या यादीतील अनुक्रमांकानुसार या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. 1 ते 50 पर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांची परीक्षा जी आहे ती सकाळी 9 वाजता घेण्यात येणार आहे आणि 51 ते 100 या अनुक्रमांकातील विद्यार्थी जे आहेत त्यांची 2:15 वाजता दुपारी घेतली जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 5/8/2025 रोजी सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारच्या सत्रांमध्ये अशी बॅच वाईज चापल्यता चाचणी घेण्यात येणार आहे. अशी एकूण जवळपास 250 विद्यार्थी या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत आणि या पात्र उमेदवारांची सकाळच्या आणि दुपारच्या दोन्ही सत्रांमध्ये 2 दिवसांमध्ये ही शारीरिक व स्वच्छता चापल्यता चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर आता यासाठी पुढे सूचना काय देण्यात आली आहे ते आपण बघूया. पहिली सूचना आहे, परीक्षेला येताना ओळखपत्र जसे आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, मतदान ओळखपत्र यापैकी कोणतेही एक मूळ दस्तावेज सोबत आणावे. परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्याचे अधिकार निवड समितीकडे राखून ठेवण्यात आले आहेत. सदर परीक्षेचा निकाल हा जिल्हा न्यायालय चंद्रपूरचे सूचना फलकावर तसेच खालील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सर्व उमेदवारांनी जिल्हा न्यायालयाचे संकेतस्थळावर भेट देत राहावे. जिल्हा न्यायालयाचे संकेतस्थळ खालीलप्रमाणे आहे, chandrapur.dcourts.gov.in. तर या सदर सूचनेसोबत ही सफाईगार या पदासाठी होणाऱ्या स्वच्छता व चापल्यता चाचणीकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी देखील देण्यात आलेली आहे. एकूण 250 विद्यार्थ्यांची यादी आहे आणि त्यांनी जसा वेळापत्रक दिलेला आहे त्या पद्धतीने तुमची अनुक्रमांक तुम्ही पाहायचा आहे. तुमचं कोणत्या अनुक्रमांकासमोर नाव देण्यात आलेलं आहे त्या अनुक्रमांकानुसारच वेळेनुसार तुमची त्या सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारच्या सत्रामध्ये स्वच्छता चापल्यता चाचणी घेतल्या जाणार आहे. तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का ते चेक करायचं आहे, कितव्या अनुक्रमांकावर आहे ते चेक करायचं आहे आणि त्यानुसार तुमचा जो बॅच आहे तो बॅचला तुमची स्वच्छता व चापल्यता चाचणी त्या ठिकाणी त्या दिवशी तुम्ही उपस्थित राहायचं आहे. तर अशा पद्धतीची ही सफाईगार जिल्हा न्यायालय चंद्रपूर या जाहिरातीबद्दलची माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. सदर PDF जर तुम्हाला लागत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचायचं असल्यास वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.